नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी चालले आहे शेतात. दिवस मावळला आहे. इथं आहे मेथी, ते लिंबुनीचा बाग आणि ते नांगरून टाकला आहे. विहिरीवरती आले होते मोटर चालू करण्यासाठी पाण्याची. आता चाललं आहे घरी. इथे आहे गहू. सर्व गहू आहे. कसा आहे गहू कमेंटमध्ये नक्की सांगा. काय रे दादा, कुठं? इथे आहे आमचं घर. हा, कशाला आला? हां, चला घरी. कसं आहे गहू कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.